संसाररूपी मंगळसूत्राला असते सुबकदार नक्षी. संसाररूपी मंगळसूत्राला असते सुबकदार नक्षी. रावांचं नाव घेते सर्वजण साक्षी. स्वर्गात बांधतात लग्नाच्या गाठी. स्वर्गात बांधतात लग्नाच्या गाठी. माझा जन्म फक्त रावांसाठीच. सुखदुःखाच्या धाग्यांनी जीवन वस्त्र विणले. सुखदुःखाच्या धाग्यांनी जीवन वस्त्र विणले. रावांच्या सहवासात भाग्य माझे हसले. आकाशाच्या पोटी चंद्रसूर्य तारांगणे. रावांचे नाव घेते तुमच्या म्हणण्याप्रमाणे. संसाररूपी करंडा मनोरूपी झाकण. संसाररूपी करंडा मनोरूपी झाकण. रावांचे नाव घेते आशीर्वाद द्यावा आपण.
आजचा तुम्हाला कुठला उखाणा जास्त आवडला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.